नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे आणि आशा करते तुम्ही ठीक असाल. आपण आतापर्यंत खूप वेगवेगळ्या पद्धतीने chhole के केले असेल, पण आपण आज ढाबा स्टाईल chole मसाला कसा करायचा ते बघणार आहोत. तर ते कसे करायचे ते बघूया चला. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. काबुलीचणे करायसाठी इथे आपण एक वाटी काबुलीचणे घेतलेले आहे. आता याला आपल्या आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. इथे मी का काढून घेते. आता याच्यात पाणी टाकून आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. इथे मी आता पाणी टाकून स्वच्छ धुवून घेणार आहे, कारण की याच्यावर धूळ वगैरे राहते, कीटकनाशकाची फवारणी वगैरे राहते. ते असं स्वच्छ धुवून घ्यायचं आपल्याला आणि याचं पाणी काढून घ्यायचं. आता इथे मी पाणी काढून घेते. इथे मी पाणी काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण स्वच्छ पाणी घालून घ्यायचं आहे आणि पाणी जास्तच टाकायचं आहे, कारण की हे भिजल्यानंतर दुप्पट होते, त्याच्यामुळे भरपूर पाणी टाकायचं आहे आणि पाच सहा तास भिजू द्यायचं आहे. पाच सहा तासानंतर आपले चणे चांगले भिजलेले आहे. आपण याला कुकरमध्ये उकडायला ठेवणार आहे. इथे मी पहिलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता याच्यात आपण स्वच्छ पाणी टाकून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपण किंचित हळद टाकायची आहे, किंचित मीठ टाकायचं आहे. हळदमुळे कलर येईल आपल्या चण्याला आणि मिठामुळे चण्याला चव येईल, म्हणून मीठ आणि हळद टाकायची आहे. आता हे आपण कुकरला मांडून द्यायचं आहे. इथे मी कुकर ठेवलेला आहे. आता आपण चण्याला दोन चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. इथे आपले चणे छान शिजले आहे, मऊ झाले आहे.
इथे आता याच्या ग्रेव्हीसाठी आपल्याला कांदा, अद्रक, लसूण याची पेस्ट करून घ्यायची आहे. इथे आपण कांदा, अद्रक, लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे. टोमॅटोची पण पेस्ट करून घ्यायची आहे.
इथे आपण
टोमॅटोची पण पेस्ट करून घेतलेली आहे. इथे आता आपल्याला काही सुके मसाले लागणार आहे. इथे हळद घेतली आहे, तिखट मीठ, तिखट मीठ तुमच्या अंदाजाप्रमाणे घ्यायचं आहे. आपण मीठ चण्यामध्ये सुद्धा टाकले होतं, त्यानुसार तुम्ही मीठ घ्यायचं आहे. इथे मी आमचूर पावडर घेतला आहे, गरम मसाला, चना मसाला, इथे धने धनेपूड घेतली आहे, जिरंपूड. तर हे सगळे मसाले आपल्याला लागणार आहे ग्रेव्हीसाठी. आता आपण एका पातेल्यामध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मोहरी टाकून द्यायची आहे. आपली मोहरी तडतडली की त्यानंतर आपण जिरं टाकून द्यायचं आहे. आता याच्यात जिरं टाकून द्यायचं आहे. इथे आता आपण कांदा, अद्रक, लसूणची पेस्ट टाकून द्यायची आहे. याला छान आता परतून घ्यायचं आहे आणि हे ब्राऊन होतपर्यंत होऊ द्यायचं आहे. कांदा, अद्रक, लसूण आपली छान तेल सुटेपर्यंत होऊ द्यायचं आहे याला. हे आता आपला मसाला छान झालेला आहे, बघू शकता छान हलका हलका झाले आहे आणि तेलही सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. आता याच्यामध्ये आपण कोरडे मसाले टाकून द्यायचे आहे, जे आपण घेतले होते ते. हे सगळे मसाले इथे टाकून द्यायचे आहे. आता याला दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. तुम्हाला मी नेहमीच सांगत असते की आपले मसाले टाकल्यानंतर दोन मिनटं परतून घ्यायचे, कारण की त्याच्यामुळे आपल्या मसाल्यातला सगळा फ्लेवर त्याच्यामध्ये छान इन्हॅन्स होतो, म्हणून दोन मिनटं परतवायचं आहे. मसाले आपले जळले नाही पाहिजे याच्यासाठी आपण मिक्सरमध्ये टोमॅटो प्युरी केली होती, त्याचं पाणी याच्यात थोडंसं टाकून द्यायचं आहे, म्हणजे याने मसाले आपले जळणार नाही. आता याच्यामध्ये आपण टोमॅटो सॉस टाकून टोमॅटो पेस्ट टाकून द्यायची आहे आणि आता परतून घ्यायचं आहे. आणि ही टोमॅटो पेस्ट आपली छान शिजेपर्यंत याला होऊ द्यायचं आहे कमी याच्यावर, याचंही तेल निघतपर्यंत याला शिजत होऊ द्यायचं. इथे आता आपला मसाला अजून थोडा कच्चा आहे, याला छान अजून होऊ द्यायचं आहे पाच मिनटं. याला अजून पाच मिनटं होऊ द्यायचं आहे आपल्या मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत. आता बघू शकता आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. याला छान परतून द्यायचं आहे दोन मिनटं. आणि याच्यामध्ये आता थोडीशी कोथिंबीर टाकून द्यायची आहे. आणि आता आपण याच्यामध्ये आता आपण चणे टाकून द्यायचे आहे पाण्यासहित.
आणि याला हलवून द्यायचं आहे छान. मस्त छान कलर आलेला आहे आतापासूनच. आता याच्यामध्ये आपल्याला एक मेन इंग्रेडियंट्स टाकायचं आहे, ते म्हणजे चिंच गुळ चिंचगुळाची चटणी एक चम्मच. म्हणजे याने आपल्या चण्याला छान चव येते. हे तुम्ही नक्की टाका. आणि याची चिंचगुळाची चटणीचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, तो तुम्ही नक्की बघा. आता याच्यावर आपण याला एकदा परतून घ्यायचं आहे आणि याच्यावर आता झाकण ठेवून आपल्याला होऊ द्यायचं आहे. आपण गॅसवर पाणी गरम करत ठेवलेले आहे. आपल्या भाजीला गरमच पाणी टाकायचं आहे, तेव्हा आपल्या आता इथे आपण आपले चणे बघणार आहे. आता याच्यामध्ये आपण आपलं गरम पाणी सोडून द्यायचं आहे. जेवढं तुम्हाला रसा घट्ट पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही इथे याच्यामध्ये पाणी टाकून द्या आणि पाणी गरमच टाकायचं, तेव्हा आपल्या भाजीला तर्री छान येते. आणि एकदा असं छान हलवून द्यायचं आहे आणि याला छान उकळी काढून घ्यायची आहे. आपण छान उकळी काढून घ्यायची आहे पाच सहा मिनटं. इथे आपल्या भाजीला छान उकळी आलेली आहे. अजून याला पाच सहा मिनटं कमी याच्यावर होऊ द्यायचं आहे. इथे आपला छान चण्याची भाजी झाली आहे. आपल्या चण्याच्या भाजीला छान ग्रेव्ही पण सुटलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता गॅस बंद करून द्यायची. इथे तयार झालेली आहे आपली काबुली चण्याची रस्सा भाजी. छान टेम्पटिंग दिसते आणि याला मी सर्व केलेलं आहे छान थंड ताक आणि पुऱ्या सोबत कांदा. तुम्ही याला भात, पोळी, भाकरी कशासोबतही सर्व करू शकता. खायला खूप रुचकर, टेस्टी वाटते, चवदार वाटते. तुम्ही पण बनवून बघा.